चला तर आज आपल्या अमरावती शहरांमध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. थ्री बी एच के घर हजार स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये, तेही अठ्ठावन्न लाख रुपये मध्ये विक्री आहे. संकेत कॉलनी तपोवन परिसरमध्ये या घरामध्ये खाली तीन रूम आणि वरती दोन रूम असन थ्री बी एच के घर अठ्ठावन्न लाख रुपये मध्ये विक्री आहे. या घराच्या समोर अशी खूप मोठी जागा आहे ज्यामध्ये आपण आपली कार पार्किंग पण करू शकतो आणि दोन टू व्हीलर बसेल इतकी जागा पण या ठिकाणी उपलब्ध. आणि या घराच्या समोरील फ्रंटमध्ये सागवानचा पंचवीस ते तीस हजार रुपयांचा दरवाजा बसवला आहे, जो की सागाच्या फ्रेम मध्येच बसवलेला आहे आणि संपूर्ण फ्रेम सहित या दरवाजाची किंमत पन्नास ते साठ हजार रुपये आहे. असा एवन क्वालिटीचा दरवाजा या घरामध्ये यांनी बसवलेला आहे. या घराच्या संपूर्ण रूममध्ये यांनी पीओपी केलेली आपल्याला.